एका सुंदरशा सुविचाराने या व्हिडिओची सुरुवात करूया. मनाशी जोडलेल्या प्रत्येक नात्याला कोणत्याही नावाची गरज नसते, कारण न सांगता जुळणाऱ्या नात्यांची परिभाषाच काही वेगळी असते. विश्वास ठेवा, आपण जेव्हा कुणासाठी काही चांगलं करत असतो तेव्हा आपल्यासाठी सुद्धा कुठेतरी काही चांगलंच घडत असतं. हा व्हिडिओ पाहत असणाऱ्या प्रत्येकाचा आजचा तसेच येणारा प्रत्येक दिवस अतिशय आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो हीच प्रार्थना. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. आपल्यापैकी प्रत्येकाच्या घरी दररोज देवपूजा होत असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला रोजची देवपूजा कशी करावी, पूजा करत असताना कोणते नियम पाळावेत हे सुद्धा दाखवणार आहे, जेणेकरून प्रत्येकाला त्याची मदत होईल. तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी देवी देवतांच्या टाकांबाबत काही महत्त्वाचे प्रश्न विचारलेले आहेत. त्याचबरोबर एकाच देवी देवतेच्या आपल्याकडे एकापेक्षा जास्त मूर्ती असतील तर आपण त्या देवघरामध्ये ठेवाव्या का, किंवा त्यांचं आपण काय करावं, आणि आपण समजा नवीन देव्हारा घेतला तर जुन्या देव्हाऱ्याचं काय करावं, किंवा कुणाकडून आपण भेट म्हणून त्यांनी वापरलेला जुना देव्हारा घ्यावा का, अशा देवपूजेच्या संबंधित सर्व प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला या व्हिडिओतून देणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण पहा, चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आत्ताच तुम्ही बघितलं की देवपूजेसाठी मी फुलं तोडून आणली, देवांना स्नान घालण्यासाठी तांब्यात पाणी घेतलं, सर्वात प्रथम देवघरातलं आसन काढून घेतलं आणि त्याच आसनावर स्नानासाठी देव काढून ठेवलेले आहेत. आता देव्हाऱ्यामध्ये मी स्वच्छ धुतलेलं आसन टाकत आहे. तुम्ही सुद्धा असे 3-4 आसनाचे कपडे देवांसाठी तयार ठेवा, जेणेकरून एक धुवायला टाकलं की दुसरं तुम्हाला तिथे अंथरता येईल. जेव्हा आपण देवांना स्नान घालतो अगदी त्याच वेळेला आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे. तुमच्यापैकी बरेच जण असं करत असतील की जेव्हा आपण देवी देवतांना आंघोळ घालतो, पुन्हा देवाऱ्यामध्ये स्थापन करतो आणि जेव्हा आपल्याला त्यांना ओवाळायचं असतं अगदी त्याच वेळेला दिवा अगरबत्ती लावत असतील. पण असं करू नका. जेव्हा आपल्याला स्नान घालायचं असतं किंवा देवपूजेला सुरुवात करायची असते तर तेव्हाच आपल्याला दिवा लावून घ्यायचा असतो. दुहेरी वातीचा दिवा लावायचा. सर्वप्रथम दिव्याला हळदी कुंकू लावून नमस्कार करून एक प्रकारे दिव्याची पहिल्यांदा पूजा करायची आणि त्यानंतर देवांना स्नान घालायला सुरुवात करायची. आता ज्या काही देवी देवतांच्या मूर्ती किंवा टाक माझ्याकडे आहेत तर ते सर्व मी तुम्हाला स्नान घालण्याच्या निमित्ताने दाखवते. तर सर्वात प्रथम आपण गणपती बाप्पांना स्नान घालून घेऊया, कारण कोणत्याही पूजेला आपण सर्वप्रथम गणपती बाप्पांना मान देतो, तर सर्वप्रथम त्यांचं स्नान. तर जेव्हा आपण देवी देवतांना स्नान घालत असतो तर मनातल्या मनात आपण त्यांचा जप करू शकतो किंवा त्यांचं नाव उच्चारू शकतो. जसं की गणपती बाप्पांना स्नान घालत आहोत तर मनातल्या मनात म्हणायचं श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः, आणि अशा पद्धतीने स्नान घालून घ्यायचं.
एकत्रित सर्व मूर्तींना म्हणजे तुम्ही एकाच भांड्यात सर्व टाक मूर्ती घेतलेल्या आहेत, म्हणजे जे काही स्वरूप तुमच्या देवघरामध्ये त्या देवी देवतांचं आहे, भलेही सगळ्या मूर्ती असू शकतील, भलेही सगळे टाक असू शकतील, पण एकदमच तुम्ही एका मोठ्या भांड्यात त्यांना घेतलं आणि एकदमच म्हणजे एकत्रितपणे सर्वांना स्नान घातलं तर अशी चूक अजिबात करू नका. खूप काही वेळ आपल्याला इथे लागणार नाहीये, फक्त रोजच्यापेक्षा 5 ते 10 मिनिटं जास्तीची द्यावी लागतील आणि तेवढा वेळ तर आपण कुठेही वाया घालवतो, तर तो देवपूजेसाठी दिला तर आपल्याकडून कोणत्याही प्रकारच्या चुका होणार नाही आणि आपल्याला देवपूजेचं पूर्ण फळ मिळेल. तुम्ही सर्वात पहिल्यांदा बघितलं असेल की गणपती बाप्पांना मी स्नान घातलं, त्यानंतर बाळकृष्णाच्या 2 मूर्ती आहेत त्यांनासुद्धा स्नान घातलं, देवी लक्ष्मीची मूर्ती आहे तिलाही स्नान घातलं आणि अन्नपूर्णा देवीचं सुद्धा स्नान घातलेलं आहे. आता इथे माझ्या हातामध्ये जो काही टाक आहे तर तो आहे खंडोबाचा. तर या टाकामध्ये तुम्हाला दिसत असेल की खंडोबा त्यांच्या पत्नीसह घोड्यावर स्वार आहेत. तर टाक हे अशा पद्धतीचे असतात की चांदीच्या पत्र्यावर त्या देवी देवतांची मूर्ती कोरलेली असते आणि साईडला जी काही फ्रेम असते किंवा देवाच्या मूर्तीची जी पाट असते किंवा पाठीमागचा भाग असतो तो तांब्याचा असतो. आजकाल सर्व जे टाक आहेत ते अख्खे चांदीमध्ये सुद्धा मिळायला लागलेले आहेत आणि आपण जे काही टाक उभे करून ठेवतो किंवा देव्हाऱ्यामध्ये झोपवून ठेवतो जर पायऱ्या वगैरे नसतील तर ते डायरेक्ट उभे राहावे यासाठी ते म्हणजे त्या पत्र्यालाच खालून जागा आता अशी केलेली आहे स्टँडसारखी की ते टाक आपण झोपून न ठेवता किंवा कशाला टेकून न ठेवता डायरेक्ट उभे करू शकू. तुम्हाला सुद्धा तसे बनवायचे असतील तर तुम्ही त्या पद्धतीने बनवू शकता, कारण खूप जणांनी मागच्या व्हिडिओमध्ये विचारलेलं आहे की पूर्ण चांदीचे नाही का बनवता येत किंवा दुसऱ्या धातूमध्ये नाही बनवता येत का, पण आत्तापर्यंत मी जे काही टाक बघितलेले आहेत तर ते चांदीचेच बघितलेले आहेत आणि पाटसुद्धा तांब्याचे असणारे बघितलेले आहेत. तर तुम्हाला यामध्ये फक्त काय करता येईल, अख्खे चांदीचे सुद्धा बनवता येतील की ज्याची पाटसुद्धा चांदीची असेल आणि दुसऱ्या धातूमध्ये म्हणजे सोन्याचे वगैरे किंवा पितळेचे वगैरे टाक अजून तरी काही बघितलेले नाहीत, पण तुम्ही चौकशी करून बघा, काही भागांमध्ये मिळत असतील आणि तुम्हाला कशाचे बनवायचे आहेत तर तुम्ही त्या पद्धतीने बनवू शकता. पाणी खराब असेल तर मग हे जे टाक आहे किंवा याचा जो काही पत्रा आहे तो काळपट पडू शकतो, पण जसं आपण देवी देवतांच्या मूर्ती स्वच्छ करण्यासाठी लिंबाचा वापर करतो, दह्याचा वापर करतो किंवा मग आजकाल देवी देवतांच्या मूर्ती टाक स्वच्छ करण्यासाठी ज्या काही पावडर मिळतात तर त्याने सुद्धा आपण ते स्वच्छ करू शकतो, जेणेकरून ते नेहमी चमकदार दिसतील आणि आपल्याला सुद्धा पूजा करायला एकदम प्रसन्न वाटेल. आता अजून एक प्रश्न हा होता की एका देवी देवतेच्या आपल्याकडे जास्त मूर्ती असल्या तर चालतील का? तर एकाच देवी देवतांच्या आपल्याला 3 किंवा म्हणजे दोनापेक्षा जास्त मूर्ती चालणार नाही आहे. 2 तर बऱ्याचशा घरामध्ये असतील, कारण की जेव्हा लग्न होतं तर प्रत्येक मुलीला गणपती, बाळकृष्ण आणि अन्नपूर्णा या मूर्ती दिल्याच जातात. त्यामुळे एखाद्याच्या देवघरामध्ये 3 गणपतीसुद्धा होतील. समजा 2 मुलं असतील आणि पहिला जर सासूचा सुद्धा तिच्या लग्नामध्ये आलेला गणपती असेल तर मग अशा पद्धतीने 2 मुलांची लग्न झाली तर सगळ्यांची मिळून 3 गणपती, 3 बाळकृष्ण किंवा 3 अन्नपूर्णा देवी असंही होऊ शकतं. तर तुम्ही त्याही ठेवू शकता किंवा मग तिघींच्या एक विचाराने तुम्ही त्या 3 मूर्ती असतील तर त्या 3 देऊन त्याची एकच मूर्ती तयार करून घेऊ शकता, भलेही मग ती कोणत्याही देवी देवतेची मूर्ती असेल तरीही. तर आमच्या देवघरामध्ये इथे खंडोबाचा टाक आहे, त्याचबरोबर कुलदेवी तुळजाभवानी आईचा टाक आहे, भैरोबाचा टाक आहे आणि एक आहे तो पितृटाक आहे, म्हणजे तो आजोबांचा आहे. जे व्यक्ती आपल्या घरातले हयात नाही आहेत, म्हणजे ज्यांचं निधन झालेलं आहे, तर त्यांचा टाक आपण पितृटाक किंवा वीर टाक या नावाने संबोधत असतो, तर तो सुद्धा बनवलेला आहे. तर कुलदेवी त्याचबरोबर कुलदैवत म्हणजे कुळाचे स्वामी हे झाले 2 टाक, भैरोबाचा एक टाक आणि पित्रांचा एक टाक, असे 4 आहेत. तर विषम संख्येमध्ये पाहिजे असं काही नाही, किंवा म्हणजे जनरली आपण टाकांची माहिती घेत असतो तेव्हा मी सुद्धा तुम्हाला हे सांगितलेलं आहे की टाक हे विषम संख्येत असावे. त्यावर खूप जणांनी प्रश्न विचारला की टाक खरंच विषम संख्येमध्येच पाहिजे का, तर नाही, प्रत्येकाच्या घराण्यानुसार टाकांची संख्या बदलत जाते आणि त्यामध्ये तर एक गोष्ट फिक्स असणार की कुळाचे स्वामी, त्याचबरोबर कुळाची स्वामिनी म्हणजे कुळदेवी आणि आपला पितृटाक आणि भैरोबाचा टाक हे तर असणारच. बाकी बऱ्याच जणांच्या घरामध्ये ग्रामदेवतेचा टाक असू शकतो किंवा साती आसरांचा असू शकतो, पंचायतन असू शकतं, जानाई, रवळनाथ, बोलाई किंवा घराण्यानुसार टाकांची संख्या ही थोड्याफार फरकाने बदलत जाऊ शकते. पितृटाकाबद्दल विचाराल तर शक्यतो पुरुषाचाच पितृटाक बनवला जातो की ज्याचं निधन झालेलं आहे किंवा ज्यांचे आपल्याला पित्र करायचे असतात. पण काही ठिकाणी ही सुद्धा पद्धत आहे की स्त्रियांचा सुद्धा टाक बनवला जातो. आता उदाहरणार्थ सांगायचं झालं तर एखाद्याचे आई आणि वडील दोघेही गेलेले आहेत तर मग त्यांचा एकत्रित टाक बनवला जातो किंवा मग दोघांचे सेपरेट सेपरेट असे आईचा आणि वडिलांचा किंवा स्त्रीचा आणि पुरुषाचा असे 2 पितृटाक त्या घरामध्ये ठेवले जातात. आणि जेव्हा पितृश्राद्ध असतं किंवा पितरांच्या नावाने काही कार्य करायचं असतं तर तेव्हा त्या टाकांची सुद्धा पूजा केली जाते.
सामान्यतः जी काही माहिती आहे टाकांची ती मी तुमच्यापर्यंत मागच्या एका व्हिडिओतून सुद्धा पोहोचवलेली आहे, या व्हिडिओतून सुद्धा देत आहे. पण तुम्हाला जर टाक बनवायचे असतील तर ते किती बनवावे, म्हणजे त्यांची संख्या काय हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही तुमच्या भावकीतल्या लोकांना विचारू शकता किंवा तुमच्या नातेवाईकांना विचारा. तुम्ही समजा गावाकडे राहत असाल किंवा शहराकडे राहत असाल तर जेव्हा तुम्ही गावी जातात आणि जे गावाकडेच आहेत त्यांनी जर तुमच्या गावाला एखादे ग्रामाचार्य नेमून दिलेले असतील, म्हणजे काही तुमच्याकडे विवाह वगैरे कार्यक्रम असेल तर मंगलाष्टक म्हणण्यासाठी किंवा काही धार्मिक विधी करण्यासाठी तुम्ही त्याच गुरुजींना बोलवता तर त्यांचीसुद्धा तुम्हाला मदत होऊ शकते. सगळ्यात जास्त तुम्हाला मदत होईल ती तुमच्या भावकीतील म्हणजे तुमच्या वाड्यातील लोकांची. वाडा म्हणजे काय किंवा भावकी म्हणजे काय? समजा आपल्या घरात एखाद्याचं निधन झालं तर त्या सर्व घरांना सूतक पडलेलं असतं, सर्वजण ते सूतक पाळतात किंवा आपल्याकडे काही कार्यक्रम असेल तर आपण त्या सर्व लोकांना बोलवतो. तर अशा लोकांना भाऊबंद किंवा भावकीतील लोक किंवा वाड्यातील लोक म्हणतात. तर जवळपास त्या प्रत्येकाच्या घरी एकाच प्रकारचे किंवा एकसारखेच टाक बनवलेले असतात. तर तुम्ही सुद्धा त्यांची मदत घेतली तर तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये तसेच टाक बनवता येतील. एकदा की तुम्हाला माहिती झाली की तुम्ही काय करायचं, तुमच्या ओळखीच्या सराफांकडून ते टाक बनवून घ्यायचे आणि तुमच्या देवघरामध्ये स्थापन करायचे आणि दररोज देवपूजेच्या निमित्ताने तुमच्याकडून त्या देवी देवतांची सेवा नक्कीच होईल. बरेच जण एक महत्त्वाचा प्रश्न नेहमीच विचारतात, आपण आपल्या देवघरामध्ये जे काही देव ठेवतो, भलेही कोणत्याही स्वरूपात ठेवो, मूर्ती, टाक, फोटो, पण त्या देवी देवतांची संख्या किती असावी, सगळे मिळून किती देव आपल्या देव्हाऱ्यात असले पाहिजे. बघा, खूप जास्त गर्दी आपल्या देव्हाऱ्यामध्ये करू नका, कारण प्रत्येकाची सेवा आपल्याकडून घडतेच असं नाही. त्यामुळे खूप जास्त मूर्ती किंवा खूप जास्त फोटो आपल्या घरामध्ये आणून ते देव्हाऱ्यामध्ये स्थापन करण्याचा प्रयत्न करू नका. काही देवी देवतांचे फोटो किंवा मूर्ती अशा स्वरूपाच्या असतात किंवा आपल्याला त्यांची गरज कधी पडते, आपण काही ठराविक व्रतवैकल्य करतो तेव्हाच पडते. शक्यतो आपण त्यासाठी फोटोचीच निवड करावी. जसं की आपल्याला धनत्रयोदशीची पूजा करायची आहे तर धन्वंतरी देवाचा फोटो, सत्यनारायणाची पूजा करायची असेल तर सत्यनारायण देवतेचा फोटो, किंवा मग काही फोटो आपल्याला तेव्हाच उपयोगी पडतात की आपल्याला त्या त्या देवी देवतांच्या नावाने पूजा मांडायची आहे आणि ते आपल्या देवघरामध्ये ठेवलेच पाहिजे अशी आवश्यकता नाही आहे. जर हवं तर तुम्ही त्यासाठी फोटोंची निवड करा आणि फक्त व्रतवैकल्यांच्या वेळा तुम्ही ते बाहेर काढू शकता. इतर वेळा तुम्ही ते एखाद्या स्वच्छ कपड्यामध्ये गुंडाळून ठेवले तरीसुद्धा चालणार आहे.
कारण सगळेच आपल्या देवघरामध्ये व्यवस्थित आपण ठेवू शकू असं नाही आणि आपला देव्हारासुद्धा तेवढा मोठा नसतो, तर तुम्ही हा एक पर्याय अवलंबू शकता. आता काही पर्याय असे आहेत जे मी तुम्हाला सुचवते. जसं आपण हरतालिकेची पूजा करतो त्यावेळेस तर चला वाळूचं वगैरे शिवलिंग आपल्याला बनवावं लागतं. माता पार्वती किंवा तिच्या सख्या यांच्या पण आपण ज्या काही मूर्ती तयार करतो तर त्या वाळूपासून त्यांची एक प्रतिकृती म्हणा, तर तसं आपण करत असतो. किंवा कधीकधी काही जणी रेडीमेड मूर्ती घेताना दिसतात. पण सगळ्यांना माहिती आहे की देवी अन्नपूर्णा जी आहे ती माता पार्वतीचंच रूप आहे. तर अशा वेळा तुम्ही अन्नपूर्णा देवीची पूजा केली, समजा ज्या ज्या वेळेस माता पार्वतीचा काही संबंध येईल तर त्यावेळेस तुम्ही अन्नपूर्णा देवीची पूजा करू शकता. काही जण आपल्या देवघरामध्ये शिवलिंग ठेवायला नको म्हणतात की शिवलिंगाची जी काही जागा आहे किंवा भगवान शिवशंकरांचं जे काही स्थान आहे ते स्मशानात आहे म्हणून बरेच जण शिवलिंगसुद्धा आपल्या देव्हाऱ्यात ठेवत नाही. पण असं काही नाही आहे, आपण आपल्या देव्हाऱ्यामध्ये ते ठेवू शकतो. पण तरीही तुम्हाला ठेवायचं नसेल तर त्याला अजून एक पर्याय आहे. तुमच्या कुळाचे स्वामी जर खंडेराव महाराज असतील तर खंडेराव महाराज हे सुद्धा शिवाचे अवतार आहेत. तर ज्या ज्या वेळेस सोमवारी तुम्हाला काही पूजा करायची असेल भगवान शिवशंकरांच्या नावाने तर त्यावेळेस तुम्ही त्या खंडेराव महाराजांच्या टाकाला अभिषेक केला किंवा ज्या वस्तू तुम्ही भगवान शिवशंकरांसाठी अर्पण करतात त्या तुम्ही खंडोबा महाराजांसमोर ठेवल्या, त्यांची पूजा केली तरी पण काही वावगं ठरणार नाही. ज्यावेळेस तुम्हाला सत्यनारायण करायचा असतो किंवा एकादशीची काही पूजा करायची असते किंवा विठ्ठलाच्या नावाने काही पूजा असेल, भगवान श्रीरामांच्या नावाने असेल, कृष्णाच्या नावाने असेल, तर अशा सगळ्यांच्या नावाने तुम्ही बाळकृष्णाची मूर्ती ठेवून पूजा करू शकता. कारण भगवान श्रीहरी विष्णूंचेच हे सगळे अवतार आहेत, एकामागे एक. श्रीकृष्ण असतील, विठ्ठल असतील, श्रीराम असतील किंवा सत्यनारायणाची जरी तुम्हाला पूजा करायची असेल तर त्यावेळेस तुम्ही त्या बाळकृष्णाच्या मूर्तीची पूजा केली तरीसुद्धा चालतं. तर असे भरपूर पर्याय आहेत. आणि आपली जी कुलस्वामिनी असते तर तीसुद्धा माता पार्वतीचाच अवतार म्हणून ओळखली जाते. तर अन्नपूर्णेची मूर्ती बहुतांश सगळ्यांकडे असेलच, तर तिची पूजा तुम्ही करा आणि नसल्यास तुम्ही तुमच्या कुलस्वामिनीची पूजा त्या ठिकाणी केली तरीसुद्धा चालतं. हे सुचवण्यामागचा उद्देश हाच आहे की बऱ्याच वेळा आपण वर्षभरामध्ये जे काही उपवास करतो, व्रत धरतो आणि तुम्हीच तुमच्या समस्या कमेंट्समध्ये घेऊन येत असतात की आम्हाला हे व्रत करायचं आहे, आम्हाला हा उपवास धरायचा आहे, पण आमच्याकडे या देवीची मूर्तीच नाही आहे, आमच्याकडे या देवाचा फोटोच नाही आहे, तर मग आम्ही अशा वेळा नवीन घ्यायचं का? पण तुम्हाला जर ही पायाभूत माहिती असेल, जसं मी तुम्हाला उदाहरण म्हणून सांगितलं की माता पार्वती म्हणजे अन्नपूर्णा देवीचं रूप किंवा अन्नपूर्णा देवीकडे आपण माता पार्वतीचंच रूप म्हणून बघतो. तर माता पार्वतीशी संबंधित जेव्हा जेव्हा तुम्हाला काही व्रत करायचं असेल, काही उपवास करायचा असेल तर त्यावेळेस तुम्ही अन्नपूर्णा देवीची पूजा करू शकता. तुमच्याकडे शिवलिंग नसेल तर त्यावेळेस तुमचे कुलदैवत जर खंडोबा महाराज असतील तर तुम्ही त्यांच्या टाकाची, मूर्तीची किंवा फोटोची पूजा केली तरीसुद्धा चालतं. ज्यावेळेस तुम्हाला सत्यनारायण करायचा असतो त्यावेळेस तुम्ही तिथे सत्यनारायणांचा सेपरेट फोटो विकत आणण्यापेक्षा तिथे तुम्ही बाळकृष्णाचीच मूर्ती ठेवली, त्यांची पूजा केली तरीसुद्धा चालतं. तर प्रत्येक वेळा तुम्हाला नवीन फोटो किंवा नवीन मूर्ती आणून तुमच्या देवघरामध्ये स्थापन करण्याची किंवा त्यावर खर्च करण्याची गरज नाही आहे, कारण आपण एवढ्या सगळ्या मूर्ती, एवढे सगळे फोटो आणत बसलो तर आपल्या देवघरामध्ये जागा पुरणार नाही, एवढे आपल्याकडे ते तयार होतील किंवा आपल्याकडे ते जमतील. त्यामुळे एक ठराविक म्हणजे कुळदैवत म्हणजे कुळाचे स्वामी, कुळाची स्वामिनी, कुळदेवी जिला आपण म्हणतो, त्याचबरोबर गणपती, बाळकृष्ण आणि अन्नपूर्णा या बेसिक मूर्ती आणि एक माता लक्ष्मीची मूर्ती किंवा तिचा फोटो आपल्याकडे असणं जास्त आवश्यक आहे. बाकी देवपूजेमध्ये जी काही घंटी आपल्याला लागते ती तर आपण अगदी सहज घेऊ शकतो किंवा ती तर प्रत्येकाच्या घरामध्ये असतेच. आणि अजून एक सांगायचं झालं तर जेव्हा तुम्ही खंडोबा महाराजांचा टाक तुमच्या घरामध्ये ठेवतात तर त्यावेळेस तुम्ही एखादी दिवटी बुदली घ्यायला विसरू नका, जेणेकरून त्यांचा काकडा वगैरे आपण लावतो किंवा आपल्या घरी जर आपण काही जागरण गोंधळ दिवट्यांचा कार्यक्रम ठेवला तर त्यासाठी सुद्धा ती दिवटी बुदली उपयोगात येते. आणि जे काही चांदीचं कडं तुम्ही माझ्या देवघरामध्ये सुद्धा बघत आहात तर त्याला खंडोबाचा शिक्का म्हणून ओळखलं जातं. तर खंडोबाच्या नावाने यापैकी कोणतंही एक साहित्य किंवा एक वस्तू तुम्ही तुमच्या देवघरामध्ये नक्की ठेवा. बाकी खंडोबा महाराजांची जी काही सेपरेट माहिती आहे ती मी तुम्हाला जेव्हा देईल तेव्हा मी तुम्हाला सगळ्या गोष्टींची किंवा सगळ्या वस्तूंची माहिती त्यात नमूद करेल. तर चला, तुम्हाला सर्व माहिती देता देता इथे देवी देवतांचं स्नान पण झालं, त्यांना गंध पण लावला आणि देवघरामध्ये स्थापन पण करून झालेलं आहे. बऱ्याच जणांचा प्रश्न येतो, देवघराला जर पायऱ्या नसतील तर देवी देवतांची मांडणी कशी करायची? या देव्हाऱ्याला सुद्धा पायऱ्या नाही आहेत, तरी पण मी योग्य पद्धतीने मांडणी कशी करते हे दाखवते. सर्वात प्रथम मधोमध मी गणपती बाप्पांची स्थापना करते. गणपती बाप्पांच्या उजव्या हाताला म्हणजे आपला तो डावा हात येईल, तर आपल्या डाव्या साईडला मी गणपती बाप्पांच्या शेजारी माता लक्ष्मीची आणि अन्नपूर्णा देवीची मूर्ती स्थापन केलेली आहे. आपल्या उजव्या हाताला म्हणजे देवाची ती डावी बाजू येईल, गणपती बाप्पांची ती डावी बाजू येईल, तर त्या डाव्या साईडला मी बाळकृष्णाच्या दोन मूर्ती स्थापन केल्या, त्यांच्या मागे गाईची मूर्ती ठेवली आणि पाठीमागे जी देव्हाऱ्याची भिंत आहे तर तिथे मी श्रीयंत्र स्थापन केलेलं आहे, जे माझ्याकडे तांब्याचं आहे.
त्याचबरोबर जिथे माता लक्ष्मीची मूर्ती आणि अन्नपूर्णा देवीची मूर्ती आहे तर त्याच्यामागे मी खंडोबाचा आणि भैरोबाचा टाक स्थापन केलेला आहे आणि त्याच्यानंतर आई तुळजाभवानीचा टाक स्थापन केलेला आहे आणि त्याच्या शेजारी श्रीयंत्र आहे, हे तर तुम्ही बघितलंच. आणि जिथे अन्नपूर्णा देवी आहे तिथे थोडीशी जी जागा आहे तिथे दक्षिणेकडे तोंड करून मी पितरांचा टाक ठेवलेला आहे. खंडोबाचा आणि भैरोबाचा टाक ओळखायला सोपा आहे. आता हा इथे जो टाक आहे ना, तर दोन्ही टाकांवर तुम्हाला हेच दिसेल की घोड्यावर एक देव स्वार आहे आणि त्यांच्यासोबत त्यांची पत्नीसुद्धा आहे. आता माझ्या माहेरी भैरोबाचा जो काही टाक आहे तर एकटे भैरोबाच त्या घोड्यावर स्वार आहे आणि खाली नागाची प्रतिकृती आहे, तर ते लगेच ओळखायला सोपं जातं. तर इथे तुम्ही बघितलं तर खंडोबा आणि भैरोबा दोघेही त्यांच्या पत्नीसह घोड्यावर स्वार आहे. तर ते ओळखायचं कसं? खंडोबाच्या टाकावर खाली तुम्हाला कुत्रा कोरलेला दिसेल आणि भैरोबाच्या टाकावर खाली नागाची प्रतिकृती कोरलेली दिसते, तर हा फरक आहे. आणि भैरोबांबरोबर घोड्यावर जी स्त्री स्वार झालेली आहे ती त्यांची पत्नी जोगेश्वरी आहे, जिला जानाई म्हणून सुद्धा ओळखलं जातं. काही ठिकाणी भैरोबांची पत्नी या अष्टमातृका होतात आणि त्यांच्यापासूनच नंतर 64 योगिनींची निर्मिती झाली, हाही संदर्भ वाचायला मिळतो. तर जेवढी माहिती मला होती ती मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर देवीदेवतांना फुलं वाहिली, नमस्कार केला, धूपदीपांनी ओवाळून घेतलं आणि आता बाहेर जे काही स्नान घातलेलं पाणी होतं ते झाडांना घातलं, राहिलेलं जे तांब्यात पाणी होतं त्यामध्ये अजून पाणी घेतलं आणि ते तुळशीला घातलेलं आहे. तर इथे तुळशीमध्ये शालिग्रामसुद्धा ठेवलेले आहेत. बरेच जण विचारतात की शालिग्राम कसे असतात, तर तुम्ही माझ्या तुळशीच्या कुंडीत जो काळा कुळकुळीत गोटा बघितलेला असेल तर तशा पद्धतीने ही शालिग्रामांची प्रतिकृती किंवा मूर्ती असते, जी आपल्याला तुळशीतच ठेवायची असते. आणि तुळशी विवाहाच्या वेळा आपण शालिग्रामांसोबत तुळशी मातेचा विवाह लावायचा असतो. जे फोटो आहेत त्यामध्ये एक फोटो आहे मध्य प्रदेशातील धार जिल्ह्यातली कालिका माता आहे तिचा, आणि एक आहे तुळजापूरच्या भवानी आईचा. आणि छोटीशी एक चूलसुद्धा इथे पूजेमध्ये ठेवलेली आहे. देवासमोर दिवा लावला, त्याचबरोबर एका तांब्याच्या फुलपात्रामध्ये पाणीसुद्धा भरून ठेवलेलं आहे. आणि जो काही स्वयंपाक आम्ही दररोज करतो तर त्याचाच नैवेद्य देवासमोर आम्ही ठेवत असतो. आणि हे आहे हळदी कुंकवाचं पात्र. बऱ्याच जणांच्या मनात एक प्रश्न आहे, जेव्हा आपण नवीन देव्हारा घेतो तर जुन्याचं काय करायचं, तर त्याचंही उत्तर जाणून घ्या. जिथे आपण नवीन देव्हारा घेतो तर तिथे एकदा विचारून बघायचं, तुम्ही जुना देव्हारा घ्याल का? ते हो म्हणत असले तर तुम्ही त्यांना देऊ शकता. बऱ्याच ठिकाणी जुने देव्हारे स्वीकारले जातात.
आणि नसेल तर मग उगीच इकडे तिकडे फेकून देण्यापेक्षा किंवा टाकून वगैरे देण्यापेक्षा तुम्ही ज्या व्यक्तीला पाहिजे आहे त्या व्यक्तीला तो देऊ शकता, पण त्याच्याकडून तुम्हाला थोडी का होईना दक्षिणा घ्यायची आहे. अगदी 11 रुपये 21 रुपये जरी घेतले तरीसुद्धा चालेल, कारण कधीकधी आपण आपल्या घरातल्याच व्यक्तीला हा देव्हारा देत असतो आणि जो कोणी व्यक्ती दुसऱ्याचा जुना देव्हारा घेतो तर त्यानेही तो फुकट न घेता किंवा मोफत न घेता त्याची थोडी का होईना दक्षिणा नक्कीच द्यावी आणि नंतर तो देव्हारा आपल्या घरी आणून स्वच्छ करून वापरायला घेतला तरीसुद्धा चालेल. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जी माहिती दिली ती तुम्हाला कशी वाटली कमेंट्सद्वारे कळवा आणि असेच छान छान माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुकवर तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल तर तुम्ही आपल्या फेसबुक पेजला सुद्धा फॉलो करू शकता. भेटूयात मग पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. धन्यवाद.